लोक अदालतमध्ये केसेस निकाली काढण्यात भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनची भरीव कामगिरी. दिनांक 10 मे 2025 रोजी माननीय जिल्हा न्यायालय अहिल्यानगर इथं लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर लोक अदालतीमध्ये भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीत BNS 285 प्रमाणे दाखल केसेसपैकी 18 केसेस, महापो कायदा कलम 33(1)(w) प्रमाणे 10 केसेस, मोटार वाहन कायदा 185 प्रमाणे 16 केसेस, महाजू कायदा कलम 12 अ प्रमाणे 12 केसेस अशा एकूण 56 केसेसमधील गुन्हेगारांना माननीय न्यायालयात हजर ठेवून त्यांच्या विरुद्ध असलेल्या विविध कलमान्वये दाखल केसेसमध्ये माननीय न्यायालयात 49,500 रुपये असा दंड भरून घेऊन केसेस निकाली काढण्यात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यानं भरीव कामगिरी केली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला, माननीय अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, माननीय उपविभागीय पोलीस अधीक्षक नगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर, पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे, पोलीस अंमलदार संजय पठारे, दीपक शिंदे, रवींद्र टकले, सतीश थोरात, रमेश कुलांगे, बबन बेरड, बापू उंडे, कावेरी वखरे यांनी केली आहे.